आणि इथे सगळे लेणी, देवीचं मंदिर आहे तिथे. तिथे जातो आम्ही. भरपूर दिवसापासून इच्छा होती व्हिडिओ सगळ्यांना. देखा. कडक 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 आवाज बघा. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर भरपूर दिवसांनी एक मुंबईमधली ट्रिप, पहिलीच व्हिडिओ येतोय आपला मुंबईमधला. तर <clears throat> चाललो आहे एकविरा देवीच्या दर्शनाला. एक संडेला सुट्टी भेटली, तर बघूया आता, ट्राय करूया. बाईकवरून चाललो आहे, बाईक लावलेलं तिकडे आणि अर्धे पंटर पुढे गेलेत, हे अर्धे इथं आहे सोबत. तर भेटूया व्हिडिओमध्ये, थोडी मजा येणार आहे, रिलॅक्स वाटणार आहे. भरपूर दिवसांनी एक ट्रिप होणार आहे. चला भेटू व्हिडिओ. आम्ही आता नाश्ता करायला बसलो आहे. सगळे नाश्त्यासाठी रेडी आहेत. बघा, अर्धे जण इकडे आहेत.
आणि आता बघूया, अजून काय नाश्ता आला नाही, नाश्ता आल्यावरती आम्ही निघू. नाश्ता झाला आहे, आता नाश्ता झाला आहे, चहा घेतो. तर थोडा वेळ मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती थांबलोय आपण आणि थोडीशी एक्सप्रेसवे दाखवतो तुम्हाला. खोपोलीच्या पुढचा जो एक्सप्रेसवे आहे ना तिथे तो बघा, तिथे एक तो टेम्पो बघा वरती चढताना त्याला थोडा प्रॉब्लेम येतोय, निघाला निघाला तो. कडक सीन आहे. थोडा मागच्या साईडला जाऊन बघूया, बाकीचे सगळे पंटर इकडे आहेत. आणि हा बघा, हा सीन बघा, एक्सप्रेसवेचा हा इकडचा सीन बघा. आणि या साईडला एक हे येतो, रेल्वेचा ट्रॅक येतोय इथून, जो पावसाळ्यामध्ये हे चालू असतं, धबधबा वगैरे चालू असतो. इथे ट्राफिक जरा लागलेले एक साईडला, आपल्याला आता त्या साईडला जायचं आहे. मध्ये थोडं छोटा छोटा ब्रेक घेत चाललोय आपण. नाश्ता झालाय. गाडी बघा, मुंग्या येते मुंग्या, देखा. कडक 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 आवाज बघा. अजून आहेत मागून. यशमाल वा, याच्याबद्दल बराच व्हिडिओ बघितले ना. गाडी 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 गेले का गेले?
हे बघा, शिंगरो बाबांचे देऊळ आहे इथे. जे आपण मध्ये घाट लागतो त्या घाटमाथ्यावरती मध्ये रोडमध्येच आपल्याला हे मंदिर लागतं. भरपूरशा व्हिडिओ व्हायरल झाल्यात, रील्स आल्यात. त्याचे व्हिडिओ आहे बघा, त्याचे मंदिर आहे. चला जाऊ पुढच्या प्रवासाला आता. तर आता आपण वरती एकविरा देवीच्या टॉपला पोहोचलेलो आहोत. तर ही बघा, इथे आता पार्किंग लावलेली आहे, आपली बाईक तिकडे लावलेली आहे मागे. पार्किंग लावून आलो आहे. आता कदाचित इथे काहीतरी लिंबू पाणी वगैरे, थोडं थोडं डिहायड्रेशन झालं. तर थोडा थोडा आता आपण आता वरती जाणार आहोत. हा बघा, इथून आतमध्ये रोड आहे. तर चला, तुम्हाला दर्शन होईल आपल्या व्हिडिओच्या मार्फत. भेटू व्हिडिओमध्ये. चला, लिंबू सरबत पिऊन झालेला आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत वरती. आता एकविरा गडावरून तीन लोकांना खाली सगळेजण आता त्या मार्केटमधून चालणार आहेत. चला आता बघूया, एकविरा देवीच्या दर्शनासाठी चाललोय आपण. फोटोज वगैरे लागलेले आहेत सगळे. हे बघा, मूर्तीज वगैरे, छान छान मूर्ती आहेत. तर आता एंट्री झालेली आहे सगळ्यांची आणि सगळेजण आतमध्ये शिरलेले आहेत. आता खाण्याची शोधाशोध चालू झाली पहिली. हे बघा, मार्केट आहे, हॉटेल्स, आईस्क्रीम, कॅन्डी. हे बघा, टोप्या वगैरे आहेत इकडे या साईडला. इकडे छोटे छोटे हे आहेत.
वरच्या साईडला जातोय आता आपण. तर सगळे चढत आहोत आम्ही. हे बघा, पाटे पंटर सगळे आहेत आणि वरती चढतोय आपण आता त्या देवीकडे. आणि लेणीसुद्धा तिथे, तर बघून घेऊया. किल्ल्यासारखं आहे आणि असं खाली हे बघा, खालचं एरिया बघा कसं आहे. पायऱ्या बघा, जुन्या काळातल्या पायऱ्या आहेत हे बघा. हे बघा, आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी पायावरती हे करतात आहे. हे बघा, बघा इथे प्रदक्षिणा होण्यासाठी आपल्या हातावरती आणि पायावरती चालत येतं. तिथे आपल्याला अशा प्रकारच्या टोप्या पाहायला मिळतात. हे बघा, जबरदस्त टोपी आहे. जसं वरती चाललोय तस तशी एक्साइटमेंट आपले वाढत चालले. जवळजवळ येतोय आपण. हे बघा, ओटी घेतोय आता. ओटी घेतली एक. चला आता जाऊया आपण. आता एंट्री केलेली आहे. हे बघा, इकडं कार्ला लेणी म्हणतात ना, ते या कातळावरती कोरलेले आहे. कार्ला लेण्यांची माहिती बघा आपल्याला इथे समजेल. इथे आपल्याला दिलेली आहे, पॉज करून तुम्ही वाचू शकता ही माहिती. आणि खाली बघा, सीन बघा कसला आहे. आणि या साईडला आता आपण आपल्या तिकडे देवीचं मंदिर दिसतंय. जबरदस्त गर्दी आहे बघा बघा. आणि हे बघा, इथून हां वॉशरूम केलेले आहेत. तिथून लेणी चालू होते कम्प्लिटली. वरती लेणी वगैरे आहे, लेणीसुद्धा बघणार आहोत आपण. आणि हे बघा, मस्त पार बांधलेलं आहे. पारावरती बसण्यासाठी हे केलेलं आहे. फोटो सेशन चालू आहे आपला इथे सगळ्यांचा. हे बघा, आणि इथे सगळे लेणी, देवीचं मंदिर आहे तिथे. चलो उधर जाते अभी. भरपूर दिवसापासून इच्छा होती, तर सगळ्या मिळून फॅमिलीचा योग जुळून आलेला आहे. चला, पब्लिक बघा किती आहे जबरदस्त असं. आणि एकविरा आईचा व्हिडिओ काढण्यासाठी पण आपल्याला योग आला. इथे चप्पल काढते सगळे. चप्पल काढून झाल्याच्या नंतर आता आपण एंट्री करणार आहोत.
मस्त गर्दी आहे जबरदस्त. संडे पण आहे आणि सकाळी लवकर निघालो होतो आपण 4 वाजता, त्याच्यामुळे आपल्याला लवकर येता आलं. चला एंट्री करतोय आपण सगळेजण. सॉरी देखा नहीं मैंने, ऐसा क्यों कर रहे भाई, आपने भी नहीं देखा मैंने भी नहीं देखा. तर बघा आता आपण एंट्री होते आपली जुन्या काळातील. बघा एक छोटंसं मंदिर आहे. आतमध्ये आतमध्ये एंट्री झालेली आहे. गर्दी बघा, पूर्ण पब्लिक फुल भरलेलं आहे आणि आपण लाईनमध्ये आता लागलेलो आहोत. हे बघा जण लाईनमध्ये उभे आहोत. हे बघा सगळी पब्लिक आहे लाईनमध्ये. मागे लाईन चालू झालेली आहे, भरली आहे लाईन आपली.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आतमध्ये
टीव्हीचा झूम नाही, इथून घे, ह्या वरतून वरच्या कप्प्यातून
चाललेलं आहे. आतमध्ये टीव्हीचे आतमध्ये बघा टीव्हीमध्ये दाखवत आहेत कसं हे चाललेलं आहे.
झूम होईल का झूम टीव्हीचा? हा, कारण आपल्या इकडे समोर शूट.
कातरशिल्पांच्या काव्याचं लेणं, एकविरा आईच्या आशीर्वादाचं देणं. जेथे दर्याचा राजाही डौलात डोलतो, तेथे बुद्धांचा धम्मही मौनात बोलतो. अशी ही निसर्गाची नवलाई, पांडवांची पुण्याई, नवसाला पावणारी माझी एकविराई. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगराच्या कुशीत वसलेली आई एकविरा आणि शेजारीच जागतिक वारसा स्थळ असलेली कार्ल्याची लेणी. अशा अद्भुत आणि रहस्यमय ठिकाणाची आजची सफर असणार आहे. आपण मंदिराजवळ पोहोचतो. मंदिराचं सोनेरी रंगाचं प्रवेशद्वार एकविराईच्या जवळ आल्याचं ग्वाही देतं आणि आपण गाभाऱ्यासमोरच्या मंडपात प्रवेश करतो. समोरच चांदीच्या महिरपात एकविराईची प्रसन्न मूर्ती दिसते. कपाळावर ठसठशीत कुंकवाचा टिळा, नाकात भारदार नथ, डोक्यावर सोन्याचा मुकुट आणि गळ्यात सौभाग्य अलंकार एकविराईच्या सौंदर्यात कित्येक पटीने वाढ करतात. संकटात तारणारी आणि नवसाला पावणारी अशी एकविराई. एकविराईच्या बाजूलाच माता जोगेश्वरी यांची मूर्ती आहे. माता जोगेश्वरी ही एकविराईचा भाऊ काळभैरवाची पत्नी. या दोघींचं नातं ननंद भावजाईचं.
तर अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे सगळ्यांचं. सगळेजण दर्शन घेऊन आलेले आहेत बाहेर आत्ता जस्ट. आणि अजून पण खाली गर्दी बघा किती आहे, जबरदस्त पॅक अशी गर्दी आहे. लोक अजून येतात. त्या साईडला जायचं तुम्हाला दाखवतो गर्दी बघा अजून किती आहे, पूर्ण पॅक झालं आहे. तर हा मंदिर आहे, मंदिराच्या समोरच जबरदस्त सीन आहे. हे बघा आपण वरती मंदिराच्या वरच्या भागाला आलेलो आहोत, या डोंगराच्या.
हे मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपण सर्वजण मागे आपल्याला दिसतोय की कार्ला लेणी तिथेच आणि ते आता लेणी बघायला चाललोय आपण. आता आपण एंट्री करतोय. इथे इथे तिकीट काउंटर आहे. इथे तिकीट काउंटर आहे. दिले दिले. हे बघा लेणी बघा आणि जवळच आपण आतमध्ये चढलेलो, आतमध्ये आलेलो आहोत. हे बघा जबरदस्त असं कोरलेलं आहे. हे बघा लेणी आहेत पूर्ण कोरलेलं आहे. याच्यामध्ये मोठे मोठे हत्ती कोरलेले होते बघा. त्यांच्या सोंडा आता तुटून गेलेले आहेत. हे किती छोटं बारीक बारीक कोरीव काम झालंय. अगोदर आत्तासारख्या मशिनरी नव्हत्या तरीसुद्धा. हे बघा या साईडला आपल्याला एक हत्तीची सोंड कम्प्लिटली दिसते, तुम्हाला दाखवतो. हे बघा दोन हत्तींची सोंड आहे. हे बघा कशा प्रकारे त्याने कनेक्ट केलेली होती. तर वरती बघा छान असं कोरीव काम आहे. तर एंट्री करूया. याच्यावरती काहीतरी कोरलेलं आहे. जबरदस्त असं लाकडाचं वरती काम केलेलं आहे बघा. हे जे लाईन लाईन दिसतात ना ते लाकडाचे आहेत. त्याच्यानंतर हे बघा हत्ती त्याच्यावरती बसलेले वगैरे कसले जबरदस्त केलेलं आहे बघा. फक्त एका कातळामध्ये कोरलेलं काम आहे. छान असं केलेलं आहे. हे बघा इथं आपल्याला बघायला भेटेल. इथे काहीतरी लिहिलेलं आहे, कोणत्या तरी लिपीमध्ये लिहिलेलं आहे.
ही एक लिपी आहे, तिचा घे फोटो.
ही बघा ही इथे वेगळ्या प्रकारे लिपीमध्ये केलेलं आहे. काय लोकांना सांगायचं.
जबरदस्त असं. तिथे पण आपल्याला एक छान असं हे मिळतंय बघायला. हे बघा, फुलाची डिझाईन काढलेली कोरीव. नाही. हां, हे बघा, याच्यावरती पण इथं लिहिलेलं आहे. स्तूप आहे इथे. हे बघा, इथे हा स्तूप आहे आतमध्ये आणि पूर्ण नक्षीकाम कोरीव काम केलेलं आहे बघा. त्यावेळेसचे हे बघा, इथे पेंटिंग आहे. मला असं खाली बॉयचा हां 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 त्यावेळेसचे पेंटिंग आहे.
आम्ही हात ते टेकू देतो. थांब थांब
हे बघा, इथं दिसण्यात येत नाही. इथं कसली तरी पेंटिंग आहे बघा. हे बघा, पेंटिंग केलेली आहे त्याच खांबावरती आहे बघा. एवढा मोठा खांब आहे, त्याच्यावरती केलेली पेंटिंग आहे बघा. दुसऱ्या याच्यासाठी हे बघा, इथून आतमध्ये जाण्यासाठी एंट्री करतोय आपण. लावतायत, आलोय आपण. हे बघा कसे कोरलेले आहेत, जबरदस्त कोरलेलं आहे आतमध्ये. ए चोरगलीचा धबधबा, चोरगलीचा धबधबा. आतमधल्या पायऱ्याने आपण वरती चाललोय. हे बघा पायऱ्या कशा आहेत. हे आपण अशा प्रकारे वरती आलोय हे बघा. आणि इकडे गुहा वगैरे आहेत. इथून बघा कसा नजारा दिसतोय खाली देवीच्या इथून. आतमध्ये फुल पब्लिक. आणि त्या साईडला जाऊन बघूया आपण. सेम रूम आहेत, म्हणजे ते विपश्यना केंद्र वगैरे असताना शांततेत आपण जे ध्यानासाठी बसतो वगैरे, त्यासाठी अशा रूम्स आहेत बघा छोट्या छोट्या. हे बघा, इथे सुद्धा तसंच आहे आतमध्ये. या साईडला सुद्धा तशीच रूम्स आहेत आतमध्ये, लगेच दिसण्यात येणार नाही. कोरवलेलं आहे पायऱ्या त्याच्यातून.
इथे पण मूर्ती आहेत, बसण्याची जागा आहे, आता धुवून ठेवलेली आहे. हे बघा, बौद्ध लेणी आहेत. तर अशा प्रकारे एकविरा देवीचं दर्शन झालेलं आहे. कार्ला लेणीसुद्धा बघून झालं त्याच्यासोबतच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. छान झाला व्हिडिओ, थोडा घाईघाईच झाला आहे. अगोदर प्लॅनिंग असं काही नव्हतं, तरीसुद्धा व्हिडिओ करण्यात आलेला आहे. खूप दिवस व्हिडिओ पडला नव्हता आपला, पण आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला एकविरा देवीचं दर्शनसुद्धा झालेलं आहे, कार्ला लेणीसुद्धा बघायला मिळालेलं आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.